कोतुळमध्ये चोराचा थरथराट. कोतुळपासून 1 किलोमीटर अंतरावर साबळेवाडीमध्ये काल रात्री ठीक 11:45च्या सुमारास शेतकऱ्याच्या घरी चोरी झाली. कोतुळमध्ये साबळे वस्तीमध्ये काल सदर शेतकरी श्री शांताराम मुकिंदा देशमुख व पत्नी व सूनबाई व 2 नातवंड हे सर्व शेताची कामं आवरून घरी आले. रात्री जेवण करून झोपले असताना रात्रीच्या वेळेस चोरांनी दरवाजाची कडी कापली. सून व त्याची नातवंड हे हॉलमध्ये झोपले होते. शांताराम देशमुख व पत्नीसह आतील बेडरूममध्ये झोपले होते. चोरांनी बेडरूमची बाहेरून कडी घातली. सुनेवर गुंगेचा स्प्रे मारला व तिच्या गळ्यातील 1.75 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र ओरबाडून घेतलं व कानातील 5 ग्रॅमच्या रिंगा काढून घेतल्या व शेजारील बेड उचकटलं. त्यात 5,750 रोख रक्कम भेटली, ती घेतली. तसेच किचनमध्ये जात असताना सदर झोपलेल्या सुनेच्या पायावर पाय पडला व ती शुद्धीवर आली व तिने आरडाओरडा केला. सदरच्या बेडरूमला बाहेरून कडी असल्यामुळे सासू सासरे काहीच करू शकले नाहीत. तेथून चोरांनी धूम ठोकली आणि त्यांनी पलायन केलं. आजूबाजूचे लोक जमा झाले, त्यांनी शोधाशोध केली, परंतु त्यांना दिसले नाहीत. त्याच ठिकाणी 100 फुटावर 1 महिन्यापूर्वी अपंग व विधवा महिलेला मारहाण करून तिचे सोन्याचे मंगळसूत्र व चांदीचे दागिने रोख रक्कम घेऊन पसार झाले होते. त्या परिसरामधील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, परंतु प्रशासन कुठलीही हालचाल करताना दिसत नाही.
आम्ही ना झोपलेलो होतो आतमध्ये आणि बाहेरून बेडची कडी लावली. सुनबाई वरडल्या, पण आम्हाला काही येता येईना आणि मग तोपर्यंत ते पळून गेले.
तुमची बेडची कडी लावून घेतली होती का?
हां.
त्या चोरांनी तुमची बेडची कडी लावून घेतली, सुनबाई वरडली, तुम्हाला काय बाहेर येताच आलं नाही,
हां, लावून घेतली. हां. नाही.
ते चोर पळून गेले. हो, कोणी उघडली कडी?
हां, पोरांनी उघडली मग.
जयश्री नितीन देशमुख. रात्री 11:45ला आले ते घरात आणि दरवाजा उघडला. गळ्यातली त्या मंगळसूत्रे 1-1.5 तोळ्याचं आणि कानातले होते 2-2.5 ग्रॅमचे, ते काढून घेऊन गेले आणि उचकपाचक करून थोडे असलेले पैसे 5-10-5 हजार रुपये ते घेऊन गेलेले आहे. मारहाण न करता फक्त हे केलं. माझ्या पायावर पाय पडल्यामुळे मला जाग आली आणि ते निघून गेले.
तुम्हाला कळालं नाही का ती कसं काय आतमध्ये आले, कसे काय?
काहीच नाही समजलेलं आहे.
गुंगीचं औषध वगैरे?
हो, माझे म्हणजे ते जेव्हा पाहिजे तेव्हा मला डोळे बिळे काहीच उघडलेले नव्हते माझे. मला शुद्ध पण नव्हते, मी शुद्धीत पण नव्हते.
काही तोंडावरती बोळा बिळा ठेवला होता औषधाचा का?
ते काही समजलेच नाही, पण माझे डोळे बिळे उघडत नव्हते.
काही समजलंच नाही.
मी फक्त जोरजोरात ओरडले.
वरल्यानंतर
ओरडल्यानंतर मग घरातले जागी झाले.
किती जण होते?
घरातले सगळे, आम्ही 4 जण होतो फक्त घरात.
चोर किती जण होते?
ते समजलेच नाही, ते पळून गेले.
दिसलेच नाही ना.
किती जण बाहेर पळाले?
ते दोघे ते तिघे पळाले.
कोणत्या दिशेने पळाले?
ते समजलेच नाही कोणत्या दिशेने पळाले. घराच्या बाहेर आम्ही कोणीच आलो नाही, बाई माणूस.
मग तुमच्यावर स्प्रे वगैरे मारला होता का?
हो, असे डोळ्यावर डोळे पण नव्हते उघडत.
स्प्रे मारून तुम्हाला बेशुद्ध केलं होतं?
हो.
अच्छा.
मग गळ्यातले आणि कानातले काढून नेले आणि थोडे होते ते ऐवज काढून नेले.
पत्रकार श्री सुनील आरोटे, कोतुळ.